मोकळेपणाने विचारा.
ओव्हर हायपरनेस आणि अँगर वर कसं हे करायचं? कारण या एजमध्ये अँगर इश्यूज खूप जास्त असतात.
हो, बरोबर. मी उभं राहून बोलू का? म्हणजे त्याला मी दिसेल तुम्ही विचारलं.
Over hyperness.
Over हायपरनेस आणि अँगरवर कसं मात करायची? तर मी आता म्हटलं तसं हे अगदी असं काही कुठली ह्याच्यासाठी टॅबलेट आहे का? माझं डोकं दुखतंय, मी ॲस्पिरिन घेतलं आणि माझं डोकंदुखी बंद झाली. तसं अँगर आला, मी टॅबलेट घेतली आणि अँगर कमी झाला, असं नाही होत. So any kind of mind reflex, if you want to control it, you have to practice, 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 practice and practice. जसं बॅडमिंटनमध्ये तुम्हाला किंवा कुठल्याही गेममध्ये तुम्ही पहिले शॉट्स लगेच परफेक्ट मारू शकत नाही. तुम्ही जेवढी कोर्ट प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा शॉट अधिक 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 चांगला होत जातो. तशी ही माइंड प्रॅक्टिस आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला राग आल्यानंतर हे मगाशी मी म्हणले ते तीन प्रश्न स्वतःला विचारायचे. पूर्वी आपल्याला असं लोक सांगायचे 100 आकडे मोजा, है ना? राग आला 100 आकडे मोजा, म्हणजे काय? कशाला 100 आकडे मोजायचे? टाइम आउट म्हणतात त्याला. 100 आकडे मोजेपर्यंत आपोआप तुमचे न्यूरोकेमिकल्स खाली गेलेले असतात. ओके, सो सगळ्यांच्या बाबतीत 100 असेल असं नाही, काहींना 500 पर्यंतही मोजायला लागेल आणि काहींना 10 मध्ये पण काम होईल. So don't stick to that 100. मुद्दा असा आहे की you have to give yourself that time. मला स्वतःला शांत व्हायला जो वेळ लागतो तो मी दिला पाहिजे. शांत झालो की मी माझ्या भावनेवर विचार करू शकलो पाहिजे. That is important. की मी जी काही मला जो काही राग आला होता, was it appropriate, was it proportional, was I expressing it at the right moment? आणि मग त्या सगळ्या प्रश्नांना जी उत्तरं मिळतील त्याच्यातनं आपोआप तुमच्या लक्षात येईल की how to modulate it. मग मला जर रागवून एकदम खूप आरडाओरडा करावा असं वाटत होतं, ते मी थोडं सौम्य स्वरामध्ये शांतपणे पण बोलू शकते किंवा सांगू शकते, बरोबर आहे? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मगाशी मी म्हणली तशी की कुठल्याही भावनेची, may it be anger, may it be anxiety, may it be काय हॅपीनेस, काही असलं तरी त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आपली आहे. कारण त्याच सिच्युएशनमधले सगळे लोक तसे व्यक्त होत नाहीत. हॉटेलमध्ये एखादा पदार्थ यायला वेळ लागला, चार वेगवेगळे लोक वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होतील. एखादा वेटरला वाटेल तसं बोलेल, एखादा म्हणेल जाऊ दे मरू दे, या हॉटेलमध्येच यायला नको, तो बाहेरच निघून जाईल. एखादा माणूस अगदी बिचारा अगदी दयावया करून वेटरला सांगेल, काय हो असं करता, प्लीज मला आणून द्या ना. आणि एखादा म्हणेल की हे बघा मी इतका वेळ इथे थांबलोय, मला लवकरात लवकर सर्व्हिस द्या, कारण मला अमुक अमुक. मग त्यालाही राग आलेला असणार आहे, पण राग व्यक्त करायची पद्धत कशी ह्याच्यावरती पण बऱ्याचदा सोल्युशन अवलंबून असतं. त्याच्यामुळे ह्या तीन गोष्टी आपल्याला नक्की विचारता आल्या पाहिजेत.
स्वतःला वेळ, कुठे, किती आणि ॲप्रोप्रिएशन, कुठल्याही भावनेची बाबतीत. तुला थोडंसं मिळालं का उत्तर तुझं? पण you have to practice it. एकदम नाही होणार. ज्यांना माहिती आहे आणि की आपले रिफ्लेक्सेस असे आहेत, ज्यांचं उलटं असतं त्यांना शिकायला लागतं. म्हणजे ज्यांना राग आला तरी व्यक्तच करता येत नाही, किंवा ज्यांना खूप सबमिशन असते की नाही नाही नको, मग ह्याला काय वाटेल, मग त्याला काय वाटेल, मग मी बोलतच नाही, जाऊच दे, त्यांचं ते बॉटल अप होतं. आणि मग एखाद्या वेळेला काडी पडली की एकदम भडकाऊ होतं. तर तसं पण होणं उपयोगाचं नाही. राग आला तर तो योग्य प्रकारे व्यक्तही करता आला पाहिजे. चिंता वाटली तर योग्य प्रकारे ते आपल्याला व्यक्त करता आलं. एखादा अजून प्रश्न घेऊ शकतो. एक हिला फक्त विचारते कारण तुझं एकदा झालं.
या.
मॅम, जसं तुम्ही स्टार्टिंगला म्हटलं की कधी आपल्याला आनंदी वाटतं, तर कधी आपल्याला खूप दुःखी वाटतं, तर कधी डिप्रेस वाटतं. तर हे सगळं हँडल कसं करायचं?
आता मी जे सांगितलं तेच हँडल कसं करायचं म्हणण्यापेक्षा आधी ॲक्सेप्ट करायचं की असं वाटू शकतं. बऱ्याचदा आपल्या मनात प्रश्न असा येतो की बाकी कुणाला वाटतच नाही, मलाच का वाटतं? मला वाटतंय कारण मी वेगळी व्यक्ती आहे. I cannot be like छापाचे गणपती. त्यामुळे एखाद्या ह्याच्यामध्ये हिला काय वाटेल ते मला वाटलं तसंच असेल असं नाहीये. सो मला एखाद्याबद्दल खूप जेलसी वाटते तर वाटू शकते. आपल्याला जेलसी वाटते हे आपण स्वीकारलं तर आपल्याला असा विचार करता येतो की अरे खरंच ही जेलसी उपयोगाची आहे. मी जर मनात असं म्हणलो की असं वाटूच कसं शकतं मला, मला आईविषयी राग येऊच कसा शकतो, एवढं ती माझ्यासाठी करते. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला ना प्रॉब्लेम अबाउट the problem असतो. So we have to first accept की मला प्रॉब्लेम आहे, मग तुम्ही त्याच्यावरती काम करू शकता. आणि हे मूड फ्लक्च्युएशन्स हे होत राहतात आपल्या मनामध्ये, पण आपण स्वीकारायला पाहिजे. ती कमी कशी होतील ह्याच्यावर काम करा. ती पूर्ण बंद कधीच होणार नाहीत. आपलं मन कायम तुमचं असो, तुमच्या आईवडिलांचं असो, अगदी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे ज्ञानेश्वरांची तर किती प्रसिद्ध गोष्ट आहे. किती राग आला होता ज्ञानेश्वरांना, तुम्ही गोष्टी वाचल्या असतील जर संतांच्या, तर तो त्यांना ते विसोबा खेचर भेटले की नाही आणि त्यांनी ते सगळे मांडे करायचे होते, ती खापरं त्यांनी मुक्ताबाईंनी सांगितली होती न्यायला, ती खापरं न्यायला ते गेले आणि मग तो विसोबा नावाचे जे होते ते आले, ते म्हणले तुम्हाला काय करायचं आहे एवढं गोडधोड तुमच्यासारख्या सगळ्या मुलांना, म्हणून त्यांनी ते फोडलं. किती राग आला ज्ञानेश्वर माऊलींना, आणि ते जाऊन ताटी लावून बसले ना दार लावून आतमध्ये. ज्ञानेश्वरांना सुद्धा राग येऊ शकतो, कारण मानवी मन आहे. मग मुक्ताबाईंनी त्यांना समजावलं, ती म्हणाली, ते ताटीचे अभंग म्हणून प्रसिद्ध आहेत, तुम्हाला कधी रस वाटला तर जरूर वाचा. आपल्या संत साहित्यामध्ये, तू विचारलंस म्हणून सांगते, पण इतकं सुंदर लिहिलेलं आहे याच्याबद्दल. तुम्ही मनाचे श्लोक जर फक्त वाचलेत ना, मनाच्या श्लोकांमध्ये आमच्या भाषेत आम्ही त्याला म्हणतो सगळी रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी आहे पूर्ण. विवेक विचार हा सगळा मनाच्या श्लोकांमध्ये दिलेला आहे. फक्त तो आपण त्या भाषेत विचार करू शकत नाही आज, म्हणून आपल्याला कळणार. पण हे नक्की आपल्याला स्वीकारायला पाहिजे की असं घडतं, घडत असेल तर आपण जबाबदार आहोत, आपण जबाबदार आहोत तर आपण काम केलं पाहिजे. दुसऱ्या कोणीतरी मला समजावायला यावं मग माझा राग शांत होईल, तसं होणार नाही. ती तात्पुरती मलमपट्टी असते.
मॅम, जसं की तुम्ही म्हटले की एक परफेक्ट टाईम बघायचा असतो आपले इमोशन्स एक्सप्रेस करायला. तर मग कसं ओळखायचं की बाबा हां, हा एक परफेक्ट टाईम आहे आपले इमोशन्स एक्सप्रेस करायला?
ट्रायल एरर करून ओळखायला लागतं. आता मी म्हणलं तसं एकदम तुम्हाला कळणार नाही, पण तुम्हाला जर आधीचा अनुभव असेल की अशा प्रकारच्या सिच्युएशनमध्ये असं वागल्यानंतर काय घडलं होतं, so our memory should help us to understand what were the consequences. दुसऱ्या कोणाच्या तरी बाबतीमध्ये आपण बघितलेलं असतं. म्हणजे अगदी वेगळं उदाहरण घेते. मी मगाशी जे सांगितलं की रस्त्यावर असं असं घडलं, आता आपल्याला तर 7:30 वाजता शाळेत पोचायचं आणि 7:15 वाजता हे घडलं. आता तिथेच मी जर का आरडाओरडा करत बसले तर what is my goal right now? शाळेत मला वेळेवर पोचायचं, पण मला राग आला, तर मी तो राग कशा प्रकारे व्यक्त केला? तर राग व्यक्त केला हा हे पण होईल, पण आत्ता भांडण काढून त्या व्यक्तीला त्याची चूक दाखवणं हे माझं गोल असू शकतं का? नाही, माझं गोल वेगळं आहे. मग बऱ्याच वेळेला आपण गफलत तिथे करतो. आपल्याला असं वाटतं की नाही, आत्ताच्या आत्ता या व्यक्तीला धडा शिकवणं हेच माझं गोल आहे. आणि मग त्या धडा शिकवण्याच्या ह्याच्यामध्ये काय होतं, आपलं मूळ जे गोल असतं ते बाजूला पडतं आणि then we over react. मग तिथे कदाचित आपण नुसतं म्हणू शकतो की आत्ता हे जे घडलं ते मला आवडलेलं नाहीये, तुम्ही असं करायला नको होतं. आणि किंवा काही न म्हणता आपण स्वतःला सांगू शकतो की आत्ता ह्याच्याकडे मला लक्ष देऊन उपयोगाचं नाहीये, because I have something else in my mind, I have to do that first. आपलं आपल्याला सांगणं हे खूप महत्त्वाचं आहे. That we call as self talk, which is ongoing. आपण सतत करत असतो. आत्ता पण तुम्ही बसलेले आहात, तुमच्या डोक्यात मागे असं चालू आहे सगळं, मला दिसतंय ते काय आहे ते मला दिसणार नाही अर्थातच, पण प्रत्येकाच्या डोक्यात चालू आहे ना मागे काहीतरी. कोणाच्या डोक्यात चालू असेल काय ऐकलं, ओके. कोणाच्या डोक्यात असं चालू असेल की हा मला हे विचारायचं होतं पण आता वेळ असेल का? So everybody has that track on. तर तो आपलं आपल्याला कळणं तो ट्रॅक, आणि this is the right age. त्याच्या आधी तो कळत नाही. तुम्ही जोपर्यंत 7वी 8वीच्या वयात येत 11व्या 12व्या वर्षापर्यंत, तोपर्यंत तुमच्या ब्रेनची तेवढी डेव्हलपमेंट झालेली नसते. आता ते सुरू झाले. आता तुम्ही कॉम्प्लेक्स प्रॉब्लेम सॉल्व्ह करता की नाही? अरेथमॅटिकच्या ऐवजी तुम्ही अल्जेब्राकडे शिफ्ट झालात की नाही? नाही तर A is equal to A plus B is equal to अमुक तमुक, कुठला ए आणि कुठला बी? तुम्ही लहान मुलाला विचारलं तर तो म्हणेल कुठला ए, कुठला A? A is all in your mind. जसं अल्जेब्रा तुम्हाला कळतो, जॉमेट्री तुम्हाला कळते, which is not existing, तसं तुम्हाला हे पण कळतं, thinking about your own thinking. This is something that you have, that tool you have already in your mind. But if you don't use it, it will go useless. So इव्होल्युशनचा rule आहे that you know. काय काय इव्होल्युशनचा रूल काय आहे? सर्व्हायवल ऑफ the fittest हा एक रूल आहे. आणि दुसरा, use it or lose it. तुम्ही शेपूट वापरली नाही, तुमची शेपूट गळून गेली कालांतराने, it became useless. If you don't use your brain, it will not help you anymore. Right? Dementia का होतो म्हातारपणामध्ये? Because people stop using their brain. Active engagement असते तोपर्यंत ब्रेन is fresh. त्याला न्यूरॉन्सना सारखं खाद्य लागतं भस्मासुरासारखं. The moment you stop giving that, the brain cells start getting damaged. त्याच्यामुळे हे महत्वाचं आहे की keep talking to yourself, think about yourself, your thoughts. That will help you to become more mindful about. जास्त तुम्ही फोकस राहा. एक शेवटचा प्रश्न, तुम्ही दोघी विचारा, मी दोघींना एकत्र उत्तर देते.
डिस्ट्रॅक्शन्सला कमी कसं करायचं?
मॅम, इमोशनल कंट्रोल कसे करायचे त्याचे थोडे टिप्स सांगताल का? कारण की या जनरेशनमध्ये तरी इमोशन कंट्रोल केले पाहिजे, कारण की लोकांमध्ये वाटतं की इमोशन जो कंट्रोल करू शकतो तो पॉवरफुल आहे या जनरेशन.
बरोबर. तर हे इक्वेशन बरोबर आहे. तर मी आता म्हटलं तसं, मी आता मगाशी जे सगळं सांगितलं ते त्याला उपयोगाचं आहे. पण तुम्हाला 2-3 टेक्निक सांगितली तर ब्रीद इन ब्रीद आउट हे पण एक महत्वाचं टेक्निक आहे. ते विसरायचं नाही फक्त, आपल्याला नंतर आठवतं. सगळं घडून गेल्यावर मग आपल्याला आठवतो, ब्रीद इन ब्रीद आउट करायचं विसरलो. असं नाही, त्या वेळेला तुम्हाला कळलं पाहिजे की आता this is the time. जेव्हा आपण खूप जास्त एक्साइट होत असतो तेव्हाच ते वापरायला पाहिजे. 100 आकडे मोजा म्हणजे काय, थांबा, विचार करा. स्टॉप सिग्नल असतो ना, red light, orange light, green light, ते डोळ्यासमोर आणायचं. ही सगळी स्टॉप थॉट टेक्निक्स आहेत. ती मला अशी तुम्हाला लगेच सांगता येणार नाहीत, पण तुम्ही ती विचारू शकता. तुम्ही मी म्हटलं तसं आमच्या फोन हेल्पलाईनवर फोन करून बोलू शकता, समजून घेऊ शकता. छोटे छोटे टेक्निक्स आहेत. आपलं शरीर आपल्याला सांगत असतं. आपण ब्रीद इन ब्रीद आउट करतो तेव्हा काय करतो, मोठा श्वास घेतो, मोठा श्वास सोडतो, तेव्हा आपोआप आपले न्यूरोकेमिकल्स जे असतात ते लेवल होतात. This is all happening inside.
मग हे आपल्याला जास्त जास्त वेळा करता आलं. खरोखरच तुम्ही करत नसलात तर एक वेगळा प्रयोग म्हणून सांगते की तुम्ही योगासनं जर खरंच करत असाल, 20 मिनिटं जरी योगासनं करत असाल, over a period of year you realize that your emotional controls are much better than ever. कारण काय, साधी गोष्ट आहे, इमोशन्समध्ये तुमचं शरीर पण एक्साइट झालेलं असतं. मगाशी मी तुम्हाला विचारलं की नाही, राग आला की काय होतं, अशा फिस्ट्स होतात, डोळे मोठे होतात आणि ते बाहेर दिसतं. ब्लड प्रेशर वाढलेलं असतं हे आपल्याला कळत नाही, पण ते एवढंसं वाढलेलं असतं ब्लड प्रेशर, घाम येत असतो, डोकं दुखायला लागतं आतून. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या कशात दिसत आहेत आपल्याला? शरीरात दिसत. मग योगासनांसारख्या गोष्टींमुळे काय होतं, आपण कशावर नियंत्रण मिळवतो? आपल्या फिजिकल रिफ्लेक्सेसवर आपण नियंत्रण मिळवतो. ते आपण रिलॅक्स कसे करायचे ते शिकतो. ते ऑटोमॅटिकली मनाला मदत करतं. कारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत का? तुमचं शरीर एकीकडे आणि मन एकीकडे आहे का? तुम्हाला ताप आला तर लेथार्जिक वाटतं की नाही? किंवा तुम्ही खूप खुश झालात की तुम्हाला खूप जास्त गोष्टी कराव्याशा वाटतात, खूप उड्या माराव्याशा वाटतात, शुगर रश येतो. हे सगळं एकमेकांशी जोडलेलं असतं. So you have to work on both levels, mind tracking as well as physical relaxation. त्यामुळे विरंगुळा पाहिजे, डोळ्यांना पण विरंगुळा पाहिजे. मी पुन्हा पुन्हा सांगते, आता आम्ही पालकांचं एक सत्र घेतलं, एक ग्रुप डिस्कशन घेतलं, त्याच्यामध्ये 90% पालकांनी सांगितलं की ते दारू बिरू सगळं सोडून द्या, तुम्ही पहिल्यांदा स्क्रीन टाईमबद्दल काहीतरी बोला.
एक्झॅक्टली, मला आता तेच विचारायचं होतं.
हां,
मुलांना तुम्हाला जर डिमेन्शिया होऊ द्यायचा नसेल तर स्क्रीन टाइम कमी करा, कारण तुमचा ब्रेन वापरलाच जात नाहीये त्याच्यामध्ये.
passive entertainment.
Exactly.
So entertainment also should be active, तर तुमचे न्यूरॉन्स स्टिम्युलेट होत राहतात. बरेचसे OTT प्लॅटफॉर्मवरच्या सिरियल्स किंवा तुमचे गेम्स जे असतात, तुम्हाला असं वाटतं ते न्यूरॉन्स ॲक्टिव्हेट होतात, प्रत्यक्षात ते होत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की जे डोपामिन नावाचं जे काही द्रव्य आहे, जे तुम्हाला फील गुड असं वाटायला मदत करतं, ते आपोआप सिक्रेट व्हायच्या ऐवजी ते कशावर तरी अवलंबून राहायला लागतं. That is where addiction comes from. कुठल्याही प्रकारचं ॲडिक्शनचा शेवटी अर्थ असा आहे की तुम्ही कशावर तरी अवलंबून राहता तुम्हाला बरं वाटावं म्हणून. मग ते दारू असेल, सिगरेट स्मोकिंग असेल, व्हेप असेल, पफ्स असतील, हुक्का असेल, वाटेल ते. म्हणजे मुलं आम्हाला खूप नवीन नावं सांगतात, आम्हाला माहिती पण नाही. किंवा screen time. So you have to be sure की आपला आनंद हा अशा कशावर तरी अवलंबून जर आपण ठेवायला लागलो, then it is like a maze. तुम्ही मेज खेळता? मेज असते ना, कोडं असतं ना, असं इकडून इकडे रस्ता शोधत जायचं असतं. हां, मग त्याच्यामध्ये असे काही डेड एंड्स असतात की तुम्ही तिकडे गेलात तर तुम्ही अडकता, then you have to again come back, start, पुन्हा गो, राईट?
तर तुम्ही ॲडिक्शनमध्ये जेव्हा कुठल्याही प्रकारचं काम करायला लागता, काम करायला लागता म्हणण्यापेक्षा when you are involved in any kind of substance use किंवा screen, you are actually hitting the dead end in the maze. कारण मग त्यातनं पुन्हा तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी you have to come out, पुन्हा तुम्हाला तेच सगळं करावं लागतं, मग तुम्हाला बरं वाटतं. त्यामुळे you have to be very careful at this age only. मला वाटतं खूप वेळ तुमचा पण घेतलाय मी, पण I am really happy that I could come here and talk to you. आणि तुमच्यापैकी काही जणांना कदाचित हे खूप उपयुक्त वाटलं असेल, काही जणांना वाटलं असेल ठीक आहे पाठ करून ठेवू डोक्यामध्ये, बघू केव्हा उपयोग होईल तेव्हा. So whatever is your choice, पण you have to be more mindful at this age. जेवढं तुम्ही स्वतःच्या मनाकडे लांब वळवून बघाल तेवढं तुम्हाला पुढचा रस्ता जास्त चांगला दिसू शकेल. Thank you.